होऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीसाठी शिवसेना शिंदे गटाच्या वतीने गंगाखेड विधानसभा मतदारसंघाचा आढावा बैठकीचे आयोजन पूर्णा शहरातील कार्यालयात करण्यात आले होते. या आढावा बैठकीसाठी पक्षनिरीक्षक म्हणून मुंबईचे नगरसेवक हरीशजी शुक्ला यांची प्रमुख उपस्थिती होती. तर बैठकीच्या अध्यक्षस्थानी शिवसेना जिल्हाप्रमुख माधव कदम होते. यावेळी गंगाखेड, पालम, पूर्णा या तिन्ही तालुक्यातून कार्यकर्त्यांनी आपली उपस्थिती दर्शवली होती. एकूण या बैठकीत कार्यकर्त्यांचा एकच सूर निघाला की गंगाखेड मतदारसंघ हा शिवसेनेचा बालेकिल्ला असून तो मतदारसंघ महायुतीत शिवसेनेलाच मिळाला पाहिजे. कार्यकर्त्यांची एकजुटता पाहता पक्षनिरीक्षक हरीशजी शुक्ला म्हणाले की आपण यासाठी सकारात्मक असून मी हा मतदारसंघ शिवसेनेला कसा मिळेल यासाठी प्रयत्न करीन. याप्रसंगी महिला जिल्हाध्यक्षा जनाबाई मुंडे, एकनाथ लोखंडे, पूर्णा तालुका प्रमुख प्रकाशराव कराळे, पालम तालुका प्रमुख भाऊसाहेब पौळ, गंगाखेड तालुका प्रमुख उमेशराव सातपुते, रमेशराव सातपुते, दलित आघाडीचे तालुका प्रमुख लिंबाजी ओवळे, कौशल्या पाटील, तमखाने मॅडम, अर्चना वाळवंटे, विशाल किरडे, संतोष पैके, अंकित कदम, सतीश शिंदे, नरहरी कदम, राजू मोहिते, लक्ष्मण कदम, भानुदास कराळे, राम जाधव, काशीनाथ कोंडे, वैजनाथ डांगे, संदीप ढगे, बालासाहेब चापके, मुरलीधर काकडे, गोविंद चापके, संदीप कदम, अविनाश रेंगे, सतीश कदम, अरुण कदम, योगेश चापके, गौतम जमधाडे, सखाराम काळे, दीपक पवारसह आदींची उपस्थिती होती.
साहेबांसारखी आणि त्यांच्या विचारावर बाळासाहेबांच्या विचारावर चालणारे हे मुख्यमंत्री एकमेव आहेत की ते त्यांनी वारसा हक्क त्यांनी चालवला आहे. तर त्यांचे विचार असे घेऊन आपण या ठिकाणी सर्व शिवसैनिक जमलेले आहोत. आणि आज सर्वप्रथम पहिलीच मीटिंग या ठिकाणी शुक्ला साहेबांसोबत आपली पक्षनिरीक्षक म्हणून ते आपल्याला लाभलेले आहेत. आणि आज पहिल्याच मीटिंगमध्ये जास्त काही मी बोलत नाही, पण सर्वांनी शिवसैनिकांनी मन लावून काम करावं आणि ह्या विधानसभेमध्ये फक्त आपला बाणच दिसला पाहिजे आणि बाणच आला पाहिजे, एवढी कळकळीची सर्वांना विनंती आहे. सर्वांनी मेहनत करावी. जय महाराष्ट्र.
विधानसभेच्या दृष्टीने आज आपण आढावा बैठक घेतली, काय महत्त्वाचे मुद्दे आहेत सर?
महत्त्वाचे मुद्दे हे आहे, जे आमचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी आहे, जे काम करतात आहे, माझी लाडकी बहीण योजना, 3 सिलेंडर गॅस वर्षाला हे मोफत देण्याचा आणि शेतकऱ्यांना वीज बिल माफी करण्यासाठी त्यांनी सर्व हे आता आम्हाला एक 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 नगरसेवकांना सर्वांना पाठवलेलं आहे. एक एक विधानसभा वाईज. त्यासाठी मला पण आढावा इथून घ्यायला सांगितला होता साहेबांनी, तर इथे मी आलो आहे.
आज मागणी केलेली आहे की गंगाखेड मतदारसंघ हा शिवसेनेला सोडून घ्यावा, काय काय सांगाल?
मी जे इकडचे पदाधिकारी आहे, जिल्हा प्रमुख, उपजिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख, शाखा प्रमुख, ह्या लोकांनी जे मागणी केली आहे ही मागणी मी आमचे मुख्यमंत्री, लाडके मुख्यमंत्री तिथपर्यंत मी पोच करणार आहे.
सर, अल्पसंख्याक महाराष्ट्र उपाध्यक्ष हे इथं कार्यक्रमाला आज नाहीत, हाजीभाई कुरेशी, काय सांगाल?
त्यांची कुठेतरी दुसऱ्या ठिकाणी मीटिंग आहे.
जिल्हा नियोजन समिती
हां.
त्यामुळे काही कार्यकर्ते आलेले नाहीत.
नाही आले.
सर, महायुती सरकार उत्कृष्ट काम करत आहे. आपण आपल्या आमच्या जिल्ह्यातील शिवसैनिकांना काय आवाहन कराल?
हे आमचे जे आहेत जिल्हा प्रमुख, महिला, जेंट्स, तालुका प्रमुख, शाखा प्रमुख, हे लोक आहे म्हणून आम्ही लोक आहे इथे. हे लोक जास्त मेहनत करतात इलेक्शनमध्ये आणि आम्हाला आमदार, खासदार, नगरसेवक बनवतात.
काय आवाहन करणार लोकांना?
त्यांना आव्हान नाही करत. हे लोक आहेत ना, हे आमचे आमदार इथून कसा निवडून आणायचा आहे त्या दृष्टीने काम करत आहे हे लोक.
धन्यवाद. आज आपण आढावा बैठकीचं आयोजन केलेलं आहे. किती तालुक्यातून लोक आलेले आहेत आणि काय ते त्यांना संदेश दिलेला आहे?
आज माननीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी गंगाखेड विधानसभा निरीक्षक म्हणून आदरणीय शुक्ला साहेबांना आपल्याकडे पाठवलेलं आहे. तर आज गंगाखेड मतदारसंघातील तिन्ही तालुके, गंगाखेड, पालम, पूर्णा इथले सगळे पदाधिकारी, महिला पदाधिकारी आणि युवा सेनेचे जेवढे पदाधिकारी आहेत ते त्यांची आढावा बैठक साहेबांनी घेतलेली आहे. आणि आढावा बैठकीमध्ये पक्ष संघटना कोणत्या पद्धतीनं काम करायचं, पक्ष संघटना कशी वाढवायची असं मार्गदर्शन आम्हाला साहेबांनी केलं.
आगामी विधानसभेच्या दृष्टीनं काय पाऊल आहेत तुमचे?
साहेब विधानसभा पक्षनिरीक्षक म्हणून आलेले आहेत. याचा अर्थ आपण समजून घ्या की साहेबांचं, आदरणीय मुख्यमंत्री साहेबांचं प्रत्येक मतदारसंघावर लक्ष आहे आणि प्रत्येक मतदारसंघामध्ये साहेबांनी पक्षनिरीक्षक म्हणून पाठवलेले आहे. त्या मतदारसंघाची पक्षाची बांधणी आणि त्या मतदारसंघाचा अहवाल हे पक्षनिरीक्षक साहेबांना देणार आहे.
ठीक आहे, धन्यवाद.